ही गोष्ट आहे 78 वर्षांपूर्वीची. स्वातंत्र्याच्या जवळपास एक महिन्यापूर्वी म्हणजेच 17 जुलै 1947चा दिवस होता. जुलै म्हणजे भयंकर पावसाचा मोसम, त्यातच सर्वांनाच स्वातंत्र्याची चाहूल लागली होती. गुरुवारचा दिवस आणि गटारी अमावस्या, त्यामुळे आजप्रमाणे त्या काळीही अनेकांचे बेत असायचे. त्यावेळी तेव्हाच्या कुलाबा आणि आत्ताच्या रायगड जिल्ह्यातल्या रेवस मार्गे आपल्या जवळच्या गावांकडे जाणारी मंडळी प्रवासाला निघाली होती. त्यातले अर्धे अधिक लोक मुंबईच्या परळ, लालबाग आणि गिरगाव भागातले. बोटीचा प्रवास होता, त्यामुळे सर्वांनीच तिकीट आधीच काढून ठेवलं होतं. ज्या बोटीने सर्वजण प्रवास करत होते त्या बोटीचं नाव होतं रामदास. ही टायटॅनिक सारखी भासणारी प्रचंड रामदास बोट 1936ला तयार करण्यात आली होती. बोटीवर जवळपास 800 लोक होती. सकाळी 8:30 वाजता रामदास बोट निघाली, पण अचानक जोरदार पाऊस सुरू झाला. प्रचंड लाटा उसळू लागल्या आणि मग आज याच रामदास बोटीची दुर्दैवी कहाणी जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर रामदास बोट ही इंडियन कोऑपरेटिव्ह स्टीम नेव्हिगेशन कंपनीची होती. 406 टनाची तगडी बोट, टायटॅनिक सारखाच कधीही अपघात न होण्याचा आत्मविश्वास. कोकणातल्या आणि मुंबईच्या लोकांचा ही बोट म्हणजे जणू अभिमानच होती. त्यावेळी लोक तिला आपली आगबोट असं म्हणायचे. या बोटीचा कॅप्टन होता शेख सुलेमान. 17 जुलैला आकाश तसं निरभ्र होतं, पाऊस पडणार नाही, त्यामुळे प्रवास सुखाचा होईल असं सगळ्यांना वाटत होतं. समुद्र सुद्धा खवळलेला नव्हता. मुंबईतील भाऊच्या धक्क्याहून 8:30ला निघून ही बोट रेवसला 10 वाजेपर्यंत पोहोचणार होती. प्रवास सुरू झाला, बोट निघाली. लोकांच्या गप्पा गोष्टी सुरू होत्या. भजनी मंडळी भजन करत बसली होती. लहान मुलं अफाट पसरलेल्या समुद्राकडे पाहत होती. अनेक जण आपापला डबा खात होते. रामदास बोटीला मुंबईच्या किनाऱ्यावरून निघून जेमतेम अर्धाच तास झाला होता. 9 किलोमीटर पुढे गेल्यानंतर मुंबईच्या छोट्या छोट्या इमारती धूसर दिसू लागल्या होत्या. मगाशी सांगितल्याप्रमाणे जवळपास 800 लोक बोटीवर होती. त्यात 48 खलाशी आणि 4 अधिकारी होते. हॉटेलमध्ये 18 कर्मचारी होते. त्यात 35 जण असे होते जे तिकीट न काढताच बोटीत शिरले होते. या सर्वांना घेऊन बोट आता किनारा सोडून पुढे आली होती. मुंबई हे शहरच मुळात बेट आहे. त्यात आजही मुंबईच्या आसपास अनेक छोटी मोठी बेटं आहेतच. यापैकीच एक म्हणजे गर्ल आयलंड, ज्याला काशाचा खडक असेही म्हणतात. रामदास बोट त्या बेटाजवळ पोहोचताच काळे ढग जमा झाले. सकाळच्या वेळचं वातावरण अंधारात बदललं होतं. अचानक पाऊस सुरू झाला. सुरुवातीला संथ असणाऱ्या पावसाने अचानक रौद्र रूप धारण केलं. आता पाऊस मुसळधार झाल्यामुळे लाटांना थांबवणं अशक्यच. काशाचा खडक थोडासा दिसेनासा झाला इतका मुसळधार पाऊस. मोठं वादळ यावं अशा मोठमोठ्या लाटा समुद्रात थैमान घालायला लागल्या. लोकांची घाबरगुंडी उडाली होती. मुळात रामदास सारख्या प्रचंड प्रवासी बोटींना या लाटांचा कसलाही धोका नव्हता, पण या अकराळ विक्राळ लाटांसमोर आता रामदास तग धरू शकत नव्हती. बोटीच्या डेकवर पाणी साचू लागलं होतं आणि जहाज आता लाटांच्या इशाऱ्यावरून हलू लागलं. प्रवासी घाबरलेले होते पण शांत होते.
पण अचानक एका अवाढव्य लाटेमुळे बोट एका बाजूला कलंडली. प्रवासी आता पुरते घाबरले. सगळे लोक जीव वाचवायला इतरत्र धावू लागले. काही जण लाईफ सेव्हिंग जॅकेट शोधू लागले, पण या जॅकेटची संख्या फारच कमी होती. मरणाच्या दारात असतानाच लोकांची लाईफ जॅकेटसाठी हाणामारी सुरू झाली होती. कॅप्टन शेख सुलेमान आणि इतर अधिकारी प्रवाशांना शांत करण्याचा प्रयत्न करत होते, पण कोणीही त्यांचं ऐकण्याच्या तयारीत नव्हतं. तेवढ्यात काहींनी जॅकेटसोबत समुद्रात उड्या मारल्या, तर काही जणांनी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी जॅकेट नसतानाही खवळलेल्या समुद्रात उड्या घेतल्या. तेवढ्यात एक भयंकर मोठी लाट आली आणि बोट जाऊन थेट काशाच्या खडकावर जाऊन आदळली. आता सगळ्यांना कळून चुकलं होतं की एक मोठा अपघात होण्याची भयंकर शक्यता आहे. बोट सावरणं आता अवघड झालं होतं. तेवढ्यात आणखी एक 40 फुटांची लाट आली आणि बोटीला अशी काही घेऊन गेली की आता सगळं काही समाप्त होण्याच्या मार्गावर होतं. बोट बुडू लागली. बुडत असताना आणखी काही लोकांनी समुद्रात उड्या घेतल्या. रामदास बोटीने जलसमाधी घेतली होती. ज्यांना पोहता येत होतं ते शक्य तितका आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होते. ज्यांना पोहता येत नव्हतं ते बुडून मरण पावले. जवळपास 700 लोकांचा बुडून मृत्यू झाला. कधीही कोणतं नुकसान होणार नाही असा आत्मविश्वास घेऊन 11 वर्ष समुद्रात घिरट्या घालणारी रामदास बोट अखेर समुद्राच्या खोलीला जाऊन मिळालीच. पाऊस गेला, आभाळ मोकळं झालं, वादळ शांत झालं, किंकाळ्या येत नव्हत्या. फक्त शेकडो मृतदेह काशाच्या खडकाजवळ तरंगत होते. उरले सुरले वाचलेले 5-10 जण तिथेच टाहो फोडत होते. काही जण पोहून ससून डॉकपर्यंत गेले, तर काही लोक थेट रेवसपर्यंत पोहत गेले. काशाचा खडक तसा मुंबईपासून फार लांब नाही, पण तरी सकाळी 9च्या सुमारास बुडालेल्या बोटीची माहिती संध्याकाळी 5 पर्यंत कोणालाच नव्हती. वाचलेल्या लोकांमुळे बोट बुडाल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली. रेवसजवळ मच्छीमार आणि खलाशांना मोठ्या अपघाताचा अंदाज आला, त्यामुळे त्यांनी शक्य होतं त्यांना वाचवून किनाऱ्यावर नेलं. दुसरीकडे रेवसलाच कितीतरी जण बोटीची वाट पाहत होते, पण 10 तास झाले तरी बोट अजून आलीच नव्हती. त्यामुळे ते सुद्धा चिंतेत होते. यानंतर बोट बुडाल्याची माहिती वाऱ्यासारखी पसरली. त्यावेळी भाऊच्या धक्क्यावर अख्खी मुंबई जमा झाली होती. प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी होतं. लोकांना अजूनही आपल्या स्वकीयांची काहीच माहिती मिळाली नव्हती. शेकडोंचे मृतदेह मिळाले नव्हते. ज्यावेळी मृतदेह किनाऱ्यावर आणले गेले त्यावेळी अनेकांनी अक्षरशः हंबरडा फोडला. भारताच्या समुद्री प्रवासाच्या इतिहासात इतका मोठा अपघात आजपर्यंत कधीच घडला नव्हता. या दुर्घटनेतील 2-4 प्रवासी आजही जिवंत आहेत. यापैकीच एक म्हणजे अलिबागचे बारकू शेठ मुकादम. ही घटना घडली आणि भारताच्या जलवाहतुकीत बरेच बदल करण्यात आले. प्रत्येक प्रवासी बोटीवर अत्याधुनिक दूरसंचार उपकरण लावण्यात आली. 1957 साली या बुडालेल्या रामदास बोटीचे काही अवशेष मुंबईतल्या बेलॉट पियरच्या समुद्र किनाऱ्यावर वाहत आले होते. आजही या घटनेबद्दल ऐकलं की मुंबईकरांच्या काळजाचा ठोका चुकतो. आजही आगरी कोळी लोकांच्या लोककथांमध्ये रामदास बोटीचा उल्लेख ऐकू येतो आणि यासोबतच येते ती एक आर्त किंकाळी, जी अजूनही लोकांच्या मनात दडून बसलेली आहे. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.